नमस्कार सर्वांना. तर आता मी जेवण बनवते. तर मस्तच पैकी आज जेवणाचं बेत आहे. तर आता इकडं मी पहिल्यांदा पाणी तापून घेतलं पिण्यासाठी पाणी आणि त्याच्यामध्ये ववा आणि जिरं टाकले ते मस्तच खूप छान. आणि पाणी पण चांगलं तापलंय, बरंच उशीर झाला आता. तर इथं मला आता मासं आता मी बनवते कुरकुरीत असं खूप छान असं फ्राय झाले ते मासं आता. आणि बरेच उशीर झाला असं शिजते ते. गॅस फुल सोडला की करपून जाते ती, त्यासाठी मी गॅस कमीच ठेवलाय असा. आणि मस्तपैकी आता आपले मासं आता फ्राय होत आले ते. तर इथे मस्तपैकी आता मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतली आता त्या सुक्या भाजीत आता टाकायसाठी आता. तर आता 5 मिनिटं झाली, आता भिजून देते आता चांगले. आता तोपर्यंत इकडे फ्राय करायला घेते आता मस्तपैकी तेलाची फोडणी देते आता आणि जिरं टाकून घेते, थोडासा बारका एक कांदा टाकते आता. तर आता ही बारीक बारीक कांदा इथं छान छान असे 4-5 कांदा आता चिरून घेते आता. तर आता जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी देते मस्तपैकी आता आणि कांदा पण टाकून घेते आता. तर कांदा टाकून घेतला की आता आलं पण खिसून घेणार आहे. तर खूप छान असं हळद आणि चटणी टाकून घेतली मस्तपैकी. मसाला आता आपला भाजलाय आता. तर आता इथे मी वल्ल खोबरं आणि गाजराचा तुकडा खिसून घेतलाय आणि आलं पण खिसून घेतलंय. कोबी आहे या आणि कोबी आणि शिमला मिरची. तर हे जे आता सुकी भाजी आता मस्तपैकी आता बनवून घेते. आता मसाला पण आपला चांगला आता भाजलाय आता. साधी सिंपलच भाजी आहे पण खूप छान आणि टेस्टी लागते. तर भाज्या मी भरपूर अशा मिक्स केल्या त्या आणि खावशी वाटणारी भाजी. तर आता मी मसूरची डाळ आणि मुगाची डाळ पण टाकून घेतली मस्तपैकी. आता आपली भाजी आता शिजते तोपर्यंत तिकडे मासं पण फ्राय झाले ते. तर आता झाकून ठेवते अशीच तेलात. आता पाणी आता थोडं सुद्धा मी वतलेलं नाही. तर मस्तपैकी आता आपली भाजी आता शिजते आता. तर आता आपली मस्तपैकी आता सुकी भाजी आता शिजली आता आणि पाण्याचा थोडा सुद्धा वापर केला नाही. खूप छान अशी झाली भाजी. आणि त्यातली डाळ पण मसूरची डाळ, मुगाची डाळ ती पण शिजलेले. शेंगदाण्याचं कूट मी थोडं सुद्धा वापरलं नाही, खूप वल्ल खोबरं असल्यामुळं. तर इकडे मी आता इथं पापड घेतले ते तळून मस्तपैकी आणि इथे बीटरूट घेतलं या आणि इथं काकडी आणि गाजर आहे ती, तर असं चिरून ठेवलेलं आहे. तर चला तर मग बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता मी आता चपात्या बनवून घेते खूप छान मस्त अशा आजचा बेत आहे.